साताऱ्यातून आहे. पाचगणी पाकिस्तान कनेक्शनबाबत सातारा जिल्हा प्रशासनानं मोठा खुलासा केला आहे. साताऱ्याचे निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी सांगितलं की पाचगणीतील न्यू इरा शाळेच्या मिळकतीमध्ये असलेलं पाकिस्तान हे नाव नजर चुकीनं राहिलंय. तसंच पाचगणी आणि पाकिस्तानचं कोणतंही आंतरराष्ट्रीय कनेक्शन नसल्याची कबुली सुद्धा त्यांनी दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. न्यू इरा शाळेच्या मालकी संदर्भात वाद होता. या शाळेच्या मालकीपत्रामध्ये पाकिस्तानशी संबंधित काही संस्थांची आणि व्यक्तींची नावं होती आणि त्यामुळे मोठा गजहब उडाला होता, मोठा गदारोळ झाला होता. त्यावरून खुलासा करण्याची मागणी केली जात होती आणि यात पाकिस्तान कनेक्शन आहे का, अजूनही पाकिस्तानच्या व्यक्तीची किंवा संस्थेची इथं मालकी हक्काची जमीन आहे का, अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली होती. मात्र यावर आता स्थानिक प्रशासनानं खुलासा केला आहे. ते नाव नजर चुकीनं असल्याचं स्थानिक प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे सध्या या प्रकरणात पाकिस्तानचा कोणताही हात नाही किंवा कोणती संस्था पाकिस्तानी अथवा व्यक्ती यांचा कोणताही संबंध या शाळेशी किंवा या शाळेच्या मिळकतीशी किंवा जमिनीशी नसल्याचं स्थानिक महसूल प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं. सुनील आंबेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुजित आंबेकर. सुजित, हा जो सगळा प्रकार आहे या प्रकारामुळे गजब माजला होता, गदारोळ झाला होता. पाकिस्तान कनेक्शन साताऱ्यात आहे का अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली होती. अखेर स्थानिक प्रशासनानं खुलासा केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे नजर चुकीनं नाव राहिलं, मात्र हा नेमका प्रकार काय आहे?
सर, अतिशय अतिशय हास्यास्पद खुलासा सातारा जिल्हा प्रशासनाकडनं समोर आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हा प्रशासनाचे उपजिल्हाधिकाऱ्यांनी जो खुलासा दिला त्यांनी ते आपल्या बोलण्यामध्ये म्हणत आहेत की आमच्या महसूल प्रशासनाकडनं नजर चुकीने लावू लागलेलं आहे पाकिस्तानचं. तर सर्वात महत्त्वाची बाब अशी असते की एखादी चार साडेचार एकर सारखी जागा जी पाचगणीमध्ये आहे त्याच्यावरती पाकिस्तानचं मुळात हे नाव लागतंच कसं? वस्तुस्था बघितलं तर एखाद्या जागेवरचा मालकी हक्क असला, एखाद्या भावाचं भावावर नाव जरी गेलं तर कोर्ट केसेस होतात. तर इथं हा शत्रू राष्ट्र आहे आणि त्याचं पाकिस्तानचं नाव लागलेलं आहे. हा सर या प्रकरणामधला एक भाग. दुसरा भाग हा आहे की ही महारवतनाची जी जागा आहे ही महारवतनाची जागा ही कशी विकत घेतली, कशी ट्रान्सफर झाली? खरं तर महा महारवतनाच्या जागा ह्या विकल्या जात नाहीत, तरी सुद्धा हा व्यवहार घडलेला आहे. जर व्यवहार घडला असेल तर त्याची सेल डीड पाहिजे. सेल डीड ही महसूल प्रशासनाकडे उपलब्ध नाहीये. दुसरी गोष्ट, याचे कोण संचालक आहेत, संचालकांची नावं कोण सांगत नाहीयेत. या साधारण न्यू इरा शाळेमध्ये साधारण एक हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एक हजार विद्यार्थ्यांचे प्रत्येकी नऊ दहा लाख रुपये फीज घेतली जाते. ही फीज नेमकी कुठं गोळा होते, कुणाकडे जाते, हे असे अनेक प्रश्न आहेत. मात्र ही सारवा सारव सातारा जिल्हा प्रशासनाने केलेली आहे, कारण का मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे आदेश दिले आहेत. आता प्रश्न दुसरा, आपल्याला जी माहिती मिळालेली आहे की न्यू इरा शाळा ही हायकोर्टात गेले गेलेली आहे आणि हे जे प्रकरण उघड करणारे सामाजिक कार्यकर्ते अनमोल कांबळे आहेत त्यांनाही पार्टी केलेली आहे आणि सातारच्या महाबळेश्वरच्या तहसीलदार आहेत त्यांनाही पार्टी केलेलं आहे. पण मुळात प्रश्न अनेक ह्याच्यामध्ये उपस्थित होत आहेत की हे जे ही न्यू इरा शाळा आहे या शाळेच्या प्रॉपर्टीवरती साडेचार एकरवरती हे नाव लागलंच कसं, महसूल खात्यामधली कोण कोण लोक इन्व्हॉल्व्ह होती जी पाकिस्तानचं नाव त्या त्या सातबारावर लावण्यामध्ये, असे अनेक प्रश्न विनोद सर यावेळी उपस्थित होत आहेत आणि हे अनेक प्रश्न आहेत.
अगदी अगदी
याचा आता खुलासा मोठं जरी हा खुलासा झालाय तरी ते आता थोड्या वेळापूर्वीच मी याचिकाकर्ते जे आहेत कांबळे त्यांच्याशी बोललो तर ते म्हटले की आम्ही हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे. ही जी शाळा आहे याचं नेमकं पाकिस्तानचं कनेक्शन काय आहे हेच जनतेसमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, काल नितीन शिंदे जे माजी आमदार आहेत त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. त्याच्यानंतर धर्मवीर सेनेचे अक्षय महाराज आहेत त्यांनी गंभीर दखल, एकंदर आणि.
एकूणच राजकीय वर्तुळातून या या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. स्थानिक महसूल प्रशासनानं खुलासा केलाय, मात्र तो मोघम स्वरूपाचा आहे. यामध्ये अजूनही अनेक गोष्टी, अनेक शंका उपस्थित आहेत, त्यावर भाष्य केलेलं नाही आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकाराची तड लावण्याचा विश्वास किंवा इरादा याचिकाकर्त्यांनी व्यक्त केलाय. काय म्हणाले होते उपजिल्हाधिकारी, आपण पाहूयात.
श्री अनमोल कांबळे जे प्रेरणा जनकल्याण व सामाजिक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी इथे एक तक्रार दाखल केली होती, ज्यामध्ये पाचगणी शहरातील महाबळेश्वर तालुक्यातील गट नंबर एकशे अठ्ठावीसमध्ये पाकिस्तानचा उल्लेख असणारा सातबारा अस्तित्वात आहे व त्याची चौकशी व्हावी असं उल्लेख केला होता. त्या अनुषंगाने स्थानिक स्तरावर सखोल चौकशी करण्यात आलेली आहे. प्रश्नाधीन गट नंबर हा एकशे अठ्ठावीस होता आणि त्या गट नंबरमध्ये क्षेत्र हे जवळपास चार हेक्टर एक्क्याण्णव आर होतं आणि त्याच्यावर अभिलेखामध्ये National Spiritual Assembly of Baha'is of Bharat Pakistan व ब्रह्मदेश असं नाव आहे. वास्तविकता चौकशीमध्ये असं आढळून आलं की मूळ नाव हे National Spiritual Assembly of Baha'is of India and Burma असं होतं. सदर संस्था ही अठराशे साठच्या संस्था नियम अधिनियम नोंदणी अधिनियमानुसार नोंदवली होती.